कुंभने मारिला कुंभकर्ण, आयसे ऐकोनी रावण, बंधू स्नेह तळमळन पडे आपण.
हो, त्या ठिकाणी असणार कसा मारला हे माहीत झालं. विटंबना केली माझ्या कुंभकर्णाची रामानं, विटंबना केली माझी असणारी आणि त्या सुग्रीवानं, म्हणून त्या ठिकाणी बंधूचा असणारा स्नेह, त्या ठिकाणी प्रेम उत्पन्न झालं आणि राजा रावण असणारा रडू लागला. त्या ठिकाणी गडबडा भूमीवरती लोळू लागलेला आहे, भयंकर दुःख झालेलं आहे.
सेवेची होऊन सावधान, दीर्घ सोयरे करी रुदन, कुंभकर्ण निमाल्या जाणे, मज कोण चाड राजाची.
हो, त्यावेळेस शास्त्र लगेच असणार सावध झाला आणि सावध झाल्याच्या नंतर आता माझं या जगामध्ये राहिलंच कोण, माझा वारसदारच कोण आहे, माझा वाली कोण आहे, माझा पाठीराखा कोण आहे, माझा सक्का भाऊ कुंभकर्ण असणारा मला सोडून गेला. आता माझं राहिलंच काय, माझ्या जीविताची चाडच काय मला शिल्लक राहिली, मी असणार कुणाच्या जीवावर या ठिकाणी राज्य करू या लंकेचं, असा राजा रावण त्या ठिकाणी स्वतःच्या मनाला मोठ्यानं गर्जना करून असणार बोलतो.
माझ चाड नाही राजासी, मज चाड नाही सत्तेसी, चाड नाही जीवितासी, आत्या क्रोशी स्पुंदत.
हो, राजा रावण असं ठरवलं, मज चाड नाही जीविताची, मज चाड नाही लंकेचे राजाची असणारी, मला राज्य भोग असणारी, मला काय करायचे, काय मला या लंकेला करायचे, माझं जीवन तरी जीवाला तरी मला काय करायचे ठेवून, असा राजा रावण त्या ठिकाणी आक्रोश करू लागलेला आहे, दुःख करू लागलेला आहे, रडू लागलेला आहे, तळमळ करू लागलेला आहे.
देव दैत्य दानवासी रण करिता नाठोके कुंभकर्ण, त्यासी मानवी श्रीराम बाण लागता प्राण सांडिला.
अरे माझ्या कुंभकर्णाचा, माझ्या भावाचा एवढा दरारा होता, देवासंग युद्ध केलं पण पराजय असणारा कुंभकर्णाला झाला नाही. दैत्यासंग युद्ध केलं पण कधी पराजय घेऊन त्या ठिकाणी माझ्याकडे आला नाही, सगळ्यावरती विजय मिळवला. पण त्या प्रभू रामचंद्रानं एका बाणामध्ये असणारा माझा भाऊ असणारा मारला गेला, कुंभकर्ण असणारा मला सोडून गेला, आता मी काय करू?
बिभीषण बोलिला वचन, ते वाक्याती प्रमाण, म्या ते केलाय गर्वाभिमान, तेही निदानी पावलो.
माणसाला ज्या वेळेस असणारं दुःख प्राप्ती होती आणि दुःख प्राप्ती झाल्याच्या नंतर काही माणसं सांगतात, बाबा असं करू नये, असं वागू नये, तुम्ही जरा जवळ या ऐकायला, असं म्हणतात माणसं, पण ऐकतच नाहीत माणसं. रावणाला वाटलं, सांगितलं इथून मागं बऱ्याच जणांनी, माझ्या भावाला बिभीषणानं सांगितलं, अरे त्या रामाच्या नादी लागू नका, रामाची सीता परत रामाला करा, रामाला शरण जा, असं त्यानं सांगितलं होतं. हे मला खरं आता त्या ठिकाणी अनुभव यायला लागला. राम काही ऐकत नाही, मी गर्व केला, अहंकारामुळे असणारा त्या ठिकाणी मी असणारा रामाला शरण गेलो नाही, राम काही ऐकत नाही, रामानं माझा भाऊ मारला, हे मला असणारा अनुभव आता या ठिकाणी बिभीषणाच्या बोलण्याचा येऊ लागला, असा रावण बोलतो.
रणी निघोनिया कुंभकर्ण शत्रूने जाळिला संपूर्ण, तो चिरणी पाडिला पण आता मी प्राण राखेना.
रणाच्या ठिकाणी असणारा माझा कुंभकर्ण भाऊ असणारा मारला गेला, राक्षस सैन्य माझं असताना मारल्या गेलं. आता मला या जगामध्ये राहण्यासारखं राहिलंच काय? माझे सगळे असणारे नाते गोते गेले, जेवढे जेवढे पाटीले तेवढे तेवढे रामानं मारून टाकले, वानरांनी मारून टाकले. आता माझ्या जीविताला, माझ्या जीवाला ठेवण्यामध्ये अर्थ काय, असा रावण त्या ठिकाणी आक्रोश करतो, पश्चाताप करू लागला.
बंधू स्नेह रावण आती दुःखे दुःखे निमग्न, अतिशय आक्रंदोन मूर्छापन्न तो पडिला.
अहो, भावाचं दुःख त्या ठिकाणी निर्माण झालं, कारण माया ही माया, आणि माया त्या ठिकाणी निर्माण झाली, प्रेम निर्माण झालं, आणि प्रेम निर्माण झालं म्हणून आक्रोश असणारा त्या ठिकाणी राजा रावण कुंभकर्णाची आठवण करून असणारा रडू लागलेला आहे मोठमोठ्यानं.
पिता पडिताची मूर्छित आतिकायादि पुत्र समस्त, महाजोर महापुरुषोक्त आक्रंदत स्वये आले.
अहो, त्या ठिकाणी अतिकाय नावाचा मुलगा होता कुंभकर्णाचा, आपला पिता रणांगणाच्या ठिकाणी रामाच्या हातून मारला गेला ही बातमी कळाली आणि तो मुलगा असणारा शोक करू लागला. महापार्श्व नावाचा प्रधान, महोदर नावाचा प्रधान, सगळे असणारे गुणगान त्या कुंभकर्णाचं गाऊन त्या ठिकाणी आक्रोश करू लागले, रडू लागले, शोक करू लागले.
रावण लोळता भूमिसी पुत्राले तयापासी, रडत स्पुंदत आक्रोशी,
चला,
पित्त दुःखे सियाती दुःखी.
त्या ठिकाणी सगळ्याला दुःख झालं. भाव असणारा मारला गेला म्हणून भावाला राजा रावणाला दुःख झालं. कुंभकर्णाचे मुलं असणारे प्रधान असणारे त्या ठिकाणी आले. ज्या ठिकाणी रावण असणारा गडबडा भूमीवर लोळत होता, आक्रोश करीत होता, रडत होता, त्या ठिकाणी सगळे आले आणि सगळ्यांना एकच हुंदका निर्माण झाला आणि सगळीची सगळे असणारे त्या ठिकाणी रडू लागले.
देवांतक नरांतक त्रिशिरा अतिकाय देख चौघे पुत्राती भेटक आले दसमुख टाकोने.
त्या ठिकाणी देवांतक आला, नरांतक आला, अतिकाय आला, अशा प्रकारचे चार मुलं त्या ठिकाणी असणारे आले आणि तेही शोक करू लागले. राजा रावण बी रडू लागला. तसंच आहे ना आपलं सुद्धा. आपल्यातलं बी एखादा माणूस गेलं, सगळे रडतात, सगळे रडतात, त्याचं गुणगान गातात, असा होता बाबा, तसा होता बाबा, कधी वाईट कोणाला बोलला नाही, अशी आठवण होती. गेल्याच्या नंतर, जोपर्यंत आहे तोपर्यंत काही कळत नाही, पण गेल्याच्या नंतर आठवण होती, तशी त्याची आठवण काढून सगळं कुटुंबाच्या कुटुंब असणार त्या ठिकाणी रडू लागलं.
दीर्घ सोयरे रडे राव.